लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर महाराष्ट्रात महायुतीची सत्ता येणं अगदी दुरापास्त झालंय. याचमुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवरती जास्त टीकेची झोड न उठवणारे आमदार आता परतीच्या मार्गावर आहेत. या नेत्यांची यादीच सध्या आपल्या हाती लागली आहे. उद्धव ठाकरे या आमदारांना देणार पुन्हा शिवसेनेत प्रवेश. कोण कोण आहेत ते आमदार जे ठाकरेंच्या शिवसेनेवरती अजूनही खूप प्रेम करतात? मित्रांनो, जाणून घेऊया व्हिडिओ शेवटपर्यंत. या आमदारांची यादी सध्या आपल्यापर्यंत पोहोचली आहे. पहिले आमदार आहेत ते भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे. हे आता उद्धव ठाकरेंवरती कोणत्याही प्रकारची टीकेची झोड त्यांनी आतापर्यंत उठवली नाही. त्यांचा बालेकिल्ला हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या भागातून उद्धव ठाकरेंचे शिलेदार प्रत्येक वेळेस निवडून येतात. त्यामुळे आता ठाकरेंशिवाय पर्याय नसल्याचं यांना दिसून आलंय. त्यामुळे हे देखील ठाकरेंच्या संपर्कात अगदी विधानसभेच्या तोंडावरती येऊन विधानसभेचं तिकीट मागतील अशी शक्यता निर्माण झाली आहे. पुढचे आमदार येत आहेत ते म्हणजे सुहास कांदे. नाशिकमधील हे शिवसेनेचं निष्ठावान नाव म्हणून खूप वेळा चर्चेत होते. छगन भुजबळ यांच्याशी सतत वैर असणारे आणि छगन भुजबळ सध्या महायुतीत असल्याने आता त्यांना त्या विभागातून तेवढंच रस नाहीये. त्यामुळे सुहास कांदे आगामी काळामध्ये खूप उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आलेले दिसून आले. यामुळे लोकसभेच्या वेळेसही त्यांचा पराभव झालेला होता. आता दुसरं नाव येते लता सोनवणे. लता सोनवणे देखील शिवसेनेच्या निष्ठावान शिवसैनिका म्हणून गणल्या जात होत्या, परंतु मुख्यमंत्री शिंदेच्या सोबत त्या गेल्यापासून त्यांनी ठाकरे परिवारावरती एकही टीका टिप्पणी केली नाही. टोकाची कोणतीही भूमिका न घेतल्यामुळे त्यांना उद्धव ठाकरे पुन्हा शिवसेनेत प्रवेश देण्यास अनुकूल आहेत. ते देखील आता काही दिवसातच शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवलेली माहिती आहे. यामुळे यांचा प्रवेश हा शिवसेनेसाठी नवसंजीवनी ठरू शकतो. पुढचे आहेत ते म्हणजे सध्या उद्धव ठाकरेंचे निष्ठावान म्हटले जाणारे कोकणातील अलिबागचे आमदार महेंद्र दळवी. हे अतिशय निष्ठावान शिवसैनिक आहेत, परंतु आपल्या कामासाठी ते शिंदे गटात गेले आहेत असं त्यांनी म्हटलंय. परंतु उद्धव ठाकरेंवरती कोणत्याही प्रकारची टीका गेल्यापासून न करता उद्धव ठाकरेंशी आणि शिवसैनिकांशी जुळवून घेण्यास त्यांनी रस दाखवला होता. त्यामुळे ते आगामी काही दिवसातच पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील अशी माहिती दिली जात आहे. त्यानंतर चांदिवलीचे मुंबईचे आमदार आहेत दिलीप लांडे. हे देखील मुंबईतील निष्ठावान म्हणून नाव होते, परंतु यांच्या मतदारसंघामध्ये निधी मिळाला नव्हता. या कारणास्तव निधी मिळवण्यासाठीच ते पुन्हा शिंदे गटात गेले असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आगामी काळात कोणत्याही क्षणी चांदिवलीमधून निवडून येण्यासाठी पुन्हा ठाकरेंशिवाय पर्याय नाही असं त्यांना वाटू लागलंय. यामुळे आगामी काळात चांदिवलीचं समीकरण बदलून पुन्हा उद्धव ठाकरेंकडे ते प्रवेश करू शकतात.
अशी शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे या 7 नेत्यांना पुन्हा प्रवेश देणं हे उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये आहे. बघूया हे नेमके 7 नेते पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतात का, त्यांना उद्धव ठाकरे प्रवेश देतात का? मित्रांनो, आपणास काय वाटतंय, हे नेते पुन्हा फुटून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.